मी ज्वारी घेतली आहे, बाजरी, नाचणी, गहू, तांदूळ, चणा डाळ, त्याच्यानंतर मटकी घेतली आहे मी, हिरवे मूग, मसूर डाळ, त्याच्यानंतर इथे धणे आहेत, जिरे आणि थोड्याशा मेथ्या. मी तुम्हाला आत्ता थालीपीठाचं साहित्य दाखवलं, थालीपीठ भाजणीचं. फक्त मला इथे एक गोष्ट सांगायची आहे की प्रत्येक घरामध्ये थालीपीठ भाजणीचं साहित्य हे वेगवेगळं असू शकतं, कमी जास्त असू शकतं, त्याचं प्रमाण कमी जास्त असू शकतं. आता इथे मी ज्वारी, बाजरी म्हणजे मी धान्य घेतलेली आहेत, कडधान्य घेतली आहेत, डाळी घेतलेल्या आहेत. तसं प्रत्येक घरामध्ये काहीतरी कमी जास्त होऊ शकतं. कोणी काही फक्त धान्य घेत असतील, कोणी कडधान्य अजून वाढवत असतील, त्याच्यामध्ये चवळी घालत असतील किंवा अजून कुठलं कडधान्य घालत असतील, सोयाबीन तुम्ही घालू शकता, काळे उडीद घालू शकता. सो थालीपीठ हा एक असा प्रकार आहे ना की ज्याला असं ठोस प्रमाण किंवा असं काही नाही आहे की हेच घ्यायला पाहिजे, अमकंच घ्यायला पाहिजे, तमकंच घ्यायला पाहिजे, असं काहीही नाही. तुमच्या घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्यापासून तुम्ही तुमच्या घरातली थालीपीठ भाजणी बनवू शकता. बरं, जेव्हा इथे आता मी एक एक वाटी सगळं घेतलेलं आहे प्रमाण, पण जेव्हा तुम्हाला थोडं मोठं करायचं असेल, आता हे सगळं मिळून मॅक्झिमम 1.5 किलो पण होणार नाही, एक माझ्या मते 1.25 किलो वगैरे होईल सगळं मिळून ही भाजणी. पण माझ्या घरासाठी मला ती तेवढी इनफ आहे. पण जेव्हा तुम्हाला थोडी जास्त करायची असेल त्यावेळेला प्रत्येक धान्य हे वेगवेगळं भाजून घ्या, ते महत्त्वाचं असतं. कारण प्रत्येक धान्याचं भाजण्याचं जो पॉईंट असतो तो वेगवेगळा असतो. कुठल्या पॉईंटला, कुठल्या तापमानाला ते धान्य भाजलं जातं हे वेगवेगळं असतं. पण आता इथे आपल्याला वेळेची पण थोडीशी कमतरता आहे आणि माझं साहित्य खूप आज जास्त नाही आहे, कमी घेतलेलं आहे मी साहित्य, प्रमाण कमी घेतलेलं आहे, त्यामुळे मी आज सगळं एकत्र भाजणार आहे. पण तुम्हाला एक भाजण्याची खूण सांगते, जेव्हा तुम्ही एखादं धान्य भाजता ना तर ते भाजलं गेलं हे कसं ओळखायचं? एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा गॅस हा मंद आचेवर असला पाहिजे, मोठ्या आचेवर नको. तर एक तर त्याचा मंद सुवास यायला लागतो जेव्हा धान्य भाजलं जातं तेव्हा, त्याचा रंग बदलतो आणि ते थोडेसे जे असतात ना त्याच्यापेक्षा टपोरे होतात. तर याच्यावरनं तुमच्या लक्षात येतं की हे धान्य भाजलं गेलेलं आहे. तुम्हाला ते धान्य टपोरं झालंय नाही झालंय हे समजा लक्षात नाही आलं तरी वास तर तुम्हाला सहज येईल, त्याचा रंग बदललेला कळेल. तर अशा वेळेला तुम्ही ते धान्य भाजलं गेलं आहे हे समजू शकता. तर आज इथे जे काही माझ्याकडे अवेलेबल होतं माझ्या घरामध्ये ते मी घेतलेलं आहे आणि त्यापासून थालीपीठ भाजणी आज आपण करणार आहोत. तर बघूया कशी करायची ते. बरं, याचं एक्झॅक्ट प्रमाण म्हणजे मी किती घेतलेलं आहे ते पण सगळं मी नेहमीप्रमाणे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. प्लीज डिस्क्रिप्शन चेक करत जा, कारण मला खूप कमेंट येतात, ताई हे असं कसं, ताई ते किती घ्यायचं, ते किती घ्यायचं. आजपर्यंत जेवढे व्हिडिओज मी केलेले आहेत त्या प्रत्येक व्हिडिओच्या त्या प्रत्येक रेसिपीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.
सो माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की जेव्हा तुम्ही रेसिपी बघता, व्हिडिओ बघता, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन पण चेक करत जा, कारण त्याच्यामध्ये मी डिटेल रेसिपी दिलेली असते. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक मोठी कढई तापायला ठेवलेली आहे मंद गॅसवर. आता त्याच्यामध्ये मी ज्वारी घालते, बाजरी, नाचणी, गहू आणि तांदूळ हे 5 मी आधी सगळे एकत्र भाजून घेते. उरलेलं सगळं पुढच्या बॅचमध्ये भाजेल. मंद गॅसवर किमान आपल्याला हे 15 ते 20 मिनिटं तरी भाजून घ्यायचं आहे. आणि हे असं सारखं हलवत राहायचं. त्याच्यामुळे काय होतं, जर हलवलं नाही तर खालचं धान्य आहे ते लागण्याची शक्यता असते, करपण्याची शक्यता असते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही जेव्हा सतत हलवत राहता धान्य, त्यामुळे ते व्यवस्थित सगळ्या बाजूनी भाजलं जातं. हे आपलं छान भाजून झालेलं आहे. सगळ्या धान्याचा थोडासा रंगही बदललेला आहे, टपोरे झालेलं आहे धान्य. आणि अजून एक मगाशी मी सांगायला विसरले, जेव्हा धान्य छान भाजलं जातं ना तेव्हा ते हाताला हलकं पण लागतं. भाजताना सुरुवातीचं भाजणं आणि आताचं भाजणं याच्यात फरक असतो. आता हे धान्य खूप हलकं झालेलं आहे, त्यातलं मॉइश्चरच कमी होतं, त्यामुळे ते हलकं होतं. तर आता हा पहिला लॉट मी काढते आणि आता याच कढईमध्ये बाकीचं उरलेलं सगळं मी भाजायला टाकते. चण्याची डाळ आहे, मटकी, मूग, हिरवे मूग, मसूर डाळ आहे. अख्खे मसूर घेतलेत तरी चालेल, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर धणे, जिरे आणि थोडंसं मेथ्याचे दाणे. हे पण सेम वे आपल्याला मंद गॅसवर एक 15 मिनटं भाजून घ्यायचं आहे. आणि बाकी सगळ्या खुणा मी ऑलरेडी सांगितले आहेत, भाजलेलं कसं ओळखायचं ते. तुम्ही बघू शकता आपलं धान्याचा रंगही बदललेला आहे. दुसरं मी मगाशी सांगायला पण विसरले की जेव्हा तुम्ही धान्य भाजाल ना, कुठलीही भाजणी करताना शक्यतो जाड बुडाची कढई घ्या, पातळ ज्याचं बूड आहे ती घेऊ नका, नाहीतर धान्य लगेच करपू शकतं. आता हे झालेलं आहे, मी गॅस बंद करते आणि हे देखील आपण आता याच्यात काढून घेऊया.
आपली थालीपीठाची भाजणी भाजून झालेली आहे. आता ही भाजणी पूर्ण गार झाल्यावर मी गिरणीतनं दळून आणीन. थालीपीठाची भाजणी नेहमी थोडीशी जाडसर दळावी. तर तुमच्याकडे घरी जर घरघंटी असेल तर घरी दळा, नाही तर मग गिरणीतनं दळा. त्यांना सांगायचं फक्त थोडी जाडसर दळून द्या म्हणून. तर आता ही मी गार झाल्यावर दळून आणेन. भाजणी मी दळून आणलेली आहे गिरणीतून. मी जे सामान घेतलं होतं त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 1.5 किलो भाजणी झालेली आहे. आता इथे मी काढून ठेवलेली आहे. तुम्हाला हा भाजणीचा व्हिडिओ आवडला असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.